कामाच्या शोधात वरखेडी शिवारात आलेल्या पावरा कुटुंबावर काळाचा घाला, सुदैवाने चिमुकली बचावली. एरंडोल तालुक्यातील वरखेडी शिवारात एक भीषण आणि हृदय पिळवून टाकणारी घटना बुधवारी वीस ऑगस्ट रोजी सकाळी सात वाजेच्या सुमारास समोर आली आहे. शेतात लावलेल्या विद्युत तारेचा धक्का लागून आदिवासी पावरा कुटुंबातील पाच जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. सुदैवाने या दुर्घटनेतून दीड वर्षाची एक चिमुरडी बचावली आहे, जी त्यावेळी झोक्यात झोपलेली होती. हे आदिवासी पावरा कुटुंब कामाच्या शोधात येथे आले होते आणि दुर्दैवाने त्यांच्यावर काळाने घाला घातला. सर्वांचे मृतदेह दुपारी तीन वाजता जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात दाखल करण्यात आले. हे पावरा कुटुंब मूळचे मध्य प्रदेशातील खटनार येथील रहिवासी होते. यापूर्वी ते पाचोरा तालुक्यातील आंबेवडगाव येथे मजुरीचे काम करत होते. तेथील काम संपल्याने मंगळवारी एकोणावीस ऑगस्ट रोजी रात्री ते वरखेडी शिवारात एका शेतकऱ्यांच्या शेतातील पत्र्याच्या खोलीत राहण्यासाठी आले होते. ज्या शेतात ते थांबले होते त्या शेतकऱ्याने वन्य प्राण्यांपासून पिकांचे संरक्षण करण्यासाठी शेताभोवती ताराचे कुंपण घालून त्यात विद्युत प्रवाह सोडला होता. मात्र या धोक्याची कल्पना पावरा कुटुंबाला नव्हती. रात्रीच्या सुमारास विकास रामलाल पावरा वय तीस, त्यांची पत्नी सुमन विकास पावरा वय तेवीस, त्यांचा मुलगा पवन विकास पावरा वय चार आणि लहान मुलगा कतल विकास पावरा वय तीन आणि सोबत असलेली एक अनोळखी पासष्ट वर्षीय महिला अशा पाच जणांना त्या विद्युत तारेचा धक्का बसला आणि त्यांचा जागेवरच मृत्यू झाला. सकाळी सात वाजता शेतमालक शेतात आल्यानंतर त्यांना हा धक्कादायक प्रकार निदर्शनास आला. याच घटनेत दोन डुकरांचेही विजेच्या धक्क्याने ठार झाल्याचे दिसून आले. या घटनेची माहिती मिळताच एरंडोल पोलीस ठाण्याचे पोलीस कर्मचारी तात्काळ घटना घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी पंचनामा करून पाचही मृतदेह जळगाव येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात दाखल करण्यात आले. विशेष म्हणजे या दुर्घटनेतून विकास पावरा यांची दीड वर्षांची मुलगी सुदैवाने बचावली आहे. त्यावेळी ती पत्र्याच्या खोलीत झोक्यात झोपलेली असल्याने तिला काहीही झाले नाही. या घटनेबाबत एरंडोल पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद घेण्याचे काम सुरू होते. दरम्यान मृतांचे मृतदेह रुग्णालय रुग्णवाहिकेतून जळगाव शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात आणत असताना रुग्णवाहिका ही जळगाव शहरातील खोटेनगरजवळ अचानक बंद पडली. त्यामुळे दुसऱ्या रुग्णवाहिकेला दोर बांधून ती ओढत शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात आणावी लागली. या प्रकारामुळे संतप्त नातेवाईकांनी प्रशासनाच्या गलथान कारभारावर संताप व्यक्त केला.
दे रहा हूँ।
क्या नाम था उनका?
विकास।
विकास, पूरा नाम?
पुराना विकास रामलाल। हमारे में जात का बोलते तो सोलंकी जात है, पक्की सोलंकी जात।
हाँ, और आप कहाँ पे गए हो?
हम अभी बड़ अम्बे वडगांव के हैं।
वडगांव?
अम्बे वडगांव।
तालुका पाचोरा।
हाँ।
और कहाँ से थे आप प्रॉपर?
अभी ये यहाँ पाचुरे में था ये अभी।
पाचोरा में था।
हाँ, पाचुरे में से आज समय तीन दिन हुआ है वो गायब हुआ था।
हाँ। ओके।
तो यहाँ से अभी घटना हुई अपनी।
हाँ हाँ, उनके साथ में कौन कौन था अभी ये जो?
उनके साथ में मैं वो दोनों जन है और उसकी सास और बच्चे हैं उसके।
हाँ। सास, बच्चे।
हाँ, तो हम रहने वाले हैं अभी बुरहानपुर जिले के।
ओके। हाँ, बुरहानपुर जिले में गाँव।
हाँ, तहसील अपना खकनार है।
हाँ, और कितने सालों से इधर थे?
यहाँ बहुत साल हो गए। चुप।
हम्म,
वो सरनी हमारा गाँव है।
ओके।
ते विजेचा शॉक लागून पाच जणांचा दुर्दैवी मृत्यू यामध्ये झालेला आहे. काय सांगाल?
अ, एरंडोल तालुक्यामध्ये जो विजेचा शॉक, अ, जो शेतकरींनी जो आपले शेतातला अ, जो वन प्राणी आहे त्याच्यापासून सुरक्षित ठेवण्यासाठी त्यांनी जो फेन्सिंग केला होता, त्याच्यामध्ये एले- म्हणजे वीज अ, सोडलं होता. त्याच्यामध्ये पावसाचं वातावरण असताना त्या ठिकाणी अ, शेतामध्ये काम करणाऱ्या लोकांनी काही प्रमाणे लाईन टू ग्राउंड फॉल्ट सारखं शॉर्ट सर्किटिंग झालेलं आहे आणि त्यामुळे पाच जण जो शेतामध्ये काम करत होते ते शेतमजूर, शेतकामगार आहे, त्याला विजेचा शॉक लागून त्यांची अ, जागेवर मृत्यू झालेली अ, झा- जाण्याची माहिती आहे. त्याच्यामध्ये गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे आणि अ, या दुःखद घटनामध्ये अ, एक अ, लहान मुल अ, मुली अनाथ झालेली आहे आणि त्यांना चाइल्ड वेलफेअर कमिटी आहे, त्यां अ, त्यांचे ताबेमध्ये म्हणजे त्यांना देण्यात आलेली आहे. आणि या पूर्ण घटनामध्ये सगळे जो मृत शरीर आहे त्याला पोस्टमॉर्टमसाठी पाठवण्यात आलेलं आहे आणि अ, जागेवर अ, पोलीस अधीक्षक महोदय आणि अ, तहसीलदार आणि अ, अधीक्षक अभियंता M S C D C L ते जागेवर आहे. आणि याच्यामध्ये जो विजेचा शॉक लागण्याचे मूळ कारण आहे ते जो पावसाच्या वातावरणामध्ये लाईन टू ग्राउंड फॉल्ट जो झाला, अ, जो फेन्सिंग केलं होतं त्या श- शेतावर, अ, त्या फेन्सिंगच्या मुळे हे विजेचा शॉक असा प्राथमिक माहिती आपल्यासमोर येते.
सर, यामध्ये एकाच परिवारातील हे सर्व सदस्य होते.
हा, एकाच परिवाराचे सदस्य होते, आदिवासी समाजाचे सदस्य होते. तो याला पूर्ण मदत करण्यासाठी जो काही आपले स्कीम्स आहेत त्याच्यामधून मदत करण्यासाठी आपण प्रयत्न करणार आहे.